नमस्कार आणि आताची मोठी राजकीय बातमी पाहूया. महाराष्ट्र विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन बुधवारी संपलंय. अधिवेशनामध्ये महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले, अनेक प्रश्नांवर चर्चा झाली, मात्र विरोधक कामरा आणि कबर यात अडकून पडले होते अशी बोचरी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तर ह्या अधिवेशनात कामरा आणि कबर याशिवाय काहीही नव्हतं असा टोला जयंत पाटील यांनी लगावला आहे. महत्त्वाची बातमी आहे, कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी दुसरा समन्स बजावलाय. तर रायगडवरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यास संभाजी भिडेंनी विरोध दर्शवला आहे. एकनाथ शिंदेच्या आयुष्यात कृतज्ञता हा शब्द असेल तर तुम्ही उद्धव ठाकरेशी कृतज्ञ असलं पाहिजे. तुम्ही सोडून गेला, तुमचे मतभेद झाले, तुम्ही आमच्यावर टीका करता, आम्ही तुमच्यावर करतो. ज्या प्रकारची भाषा ते उद्धव ठाकरेंबाबत वापरतात त्यांनी आत्मपरीक्षणही केलं पाहिजे. तर मोदी शहा यांचं छप्पर ज्या दिवशी उडेल तेव्हा तुम्ही कुठे असाल, हा प्रश्न असा संजय राऊत यांनी विचारला आहे. तसंच उद्धव ठाकरे हे आज पत्रकार परिषदेत घेणार आहे अशी माहिती मिळते.